आज इथे मी गुढीपाडवा विशेष व्हेज थाळी बनवलेली आहे. यामध्ये श्रीखंड पुरी, मिक्स व्हेज कुर्मा, डाळ तडका ह्या सर्व पदार्थ मी बनवलेले आहेत. हे सर्व पदार्थ दीड ते दोन तासामध्ये कसे बनवायचे ह्याच्या काही टिप्स मी इथे शेअर केलेल्या आहेत. अगोदरच्या काही गोष्टींची पूर्वतयारी केली की हा स्वयंपाक एकदम पटकन तयार होतो. त्यामुळे या गुढीपाडव्याला तुम्ही पण माझ्यासारखी ही व्हेज थाळी तयार करून बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओ लाईक करा. तुम्ही पण हा स्वयंपाक या गुढीपाडव्याला नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे सर्वात अगोदर मी तांदूळ घेत आहे आपल्याला राईस बनवण्यासाठी. तांदूळ आपल्याला इथे मी बासमती राईस घेतलेला आहे. इथे हा एक वाटी हा मी बासमती राईस घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला पाणी घालून हा दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुतल्यानंतर आता पुन्हा आपल्याला ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि हा तांदूळ आपल्याला अर्धा तास तसाच भिजत ठेवायचा आहे. हा राईस आता आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आता इथे मी डाळ तडक्याची तयारी करणार आहे. त्यासाठी इथे मी डाळ घेतलेली आहे. डाळ इथे मी मिक्स डाळ वापरलेली आहे. तुमच्या तुम्हाला जर तुरीची किंवा मुगाची डाळ वापरायची असेल तरीही वापरू शकता. इथे मी अर्धी वाटी ही मिक्स डाळ घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ही अर्धी वाटी इथे मिक्स डाळ घेतले. त्यानंतर पाव वाटी मी इथे तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स घेतलेली आहे. आता आपल्याला ता-, ह्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आणि ही डाळ आपल्याला कुकरमध्ये आता शिजत ठेवायची आहे. इथे आता एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी खूप पण जास्त घालायचं नाही. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद घातले, अर्धा चमचा मीठ घातले, एक पाव चमचा इथे मी ह-, हिंग घातले. आता कुकरचं झाकण बंद करून आपण कुकर आता गॅसवरती एक मीडियम फ्लेमवरती दोन शिट्ट्या होईपर्यंत डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ आता शिजते तोपर्यंत आपण इथे पुरी बनवण्यासाठीचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचा इथे मी रवा घेतलेला आहे आणि एक चमचा इथे बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता पाणी घालून आपल्याला ह्याचं कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक खूप जास्त घट्ट नाही मळायची किंवा खूप जास्त पातळ नाही करायची. आपल्याला पुरी बनवायचं आहे, त्यामुळे आपण चपातीला जशी कणिक मळतो त्याच्या थोडीशी घट्ट मळली तरी चालेल. आता आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची आहे. जेवढं पाणी लागेल तेवढंच पाणी मिक्स करून कणिक मळून घेऊया. इथे मी एक पाच ते सात पुऱ्या होतील एवढीच कणिक इथे मळलेली आहे. तुम्हाला घरी जेवढ्या पुऱ्या करायच्या आहेत त्याच्या अंदाजाने तुम्ही पीठ इथे घेऊ शकता. कणिक आता इथे मळून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. असं थोडंसं बोट आतमध्ये जातं, अशा टाईपचे आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. आता झाकण लावून आता ही कणिक आता आपण साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण इथे भाजीची तयारी करूया. त्यासाठी इथे मी एक कप फ्लावर घेतलेला आहे, एक कप बटाटा कट करून घेतलेला आहे, एक कप इथे मी व-, वाटाणा घेतलेला आहे. हा फ्रोझन वाटाणा आहे, फ्रेश असेल तरी वापरला तरी चालेल. अर्धा वाटी इथे मी गाजर घेतलेला आहे.
इथे भाज्या सर्व कट करून आपल्याला स्वच्छ धुवायच्या आहेत. इथे मी सर्व भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या. आता त्यामध्ये एक ते दोन ग्लास पाणी घालून आपल्याला ह्या भाज्या एक पाच ते सहा मिनिटे उकळवून घ्यायच्या आहेत फक्त. भाज्या उकळवायला ठेवल्यात तोपर्यंत इथे भाजीसाठी लागणारं वाटण तयार करूया. त्यासाठी इथे मी छोटीशी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. आणि इथे मी पाच ते सहा काजू भिजत ठेवलेले होते, अर्धा चमचा इथे तीळ आणि अर्धा चमचा इथे खिस खसखस त्याच्यामध्ये भिजत ठेवलेली होती, ही आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये एकसारखं बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला छान याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्हाला जर पाणी लागलं तर एक ते दोन चमचा तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर पुन्हा मी याची पेस्ट बनवून घेते. एकदम बारीक पेस्ट झाली पाहिजे. बघू शकता इथे आता आपलं भाजीचं वाटण हे तयार झालेलं आहे. साईडला इथे पाच ते सहा मिनिटे झालेले आहेत. भाज्या छान इथे बॉईल झालेल्या आहेत. आता गॅस बंद करूया आपण. भाज्या आपल्याला खूप जास्त पण शिजवायच्या नाहीत, अर्ध्या कच्च्या शिजतील एवढ्याच आपल्याला बॉईल करायच्या आहेत. आता आपण भाजी तयार करायला घेऊया. इथे मी एका पॅनमध्ये आता एक अर्धा वाटी इथे तेल घेतलेलं आहे. आता मिक्स व्हेज कुर्मा करणार आहे, त्यामुळे इथे थोडंसं जास्त आपल्याला तेल लागणार आहे. त्यामध्ये इथे आता आपण खडे मसाले घालणार आहे. इथे मी तीन तमालपत्र, आठ ते दहा काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरं, एक स्टार फूल, दोन लवंग, एक मसाला वेलची आणि दोन साधे वेलची हे सर्व मसाले घालून आता आपल्याला एक मिनिट परतून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे एक वाटी बारीक कट करून घेतलेला कांदा घेतलेला आहे. हा कांदा आता आपल्याला तेलामध्ये एकसारखा छान परतून घ्यायचा. तेलामध्ये कांदा भाजेपर्यंत आपल्याला एकसारखा हा परतायचा आहे. गोल्डन कलरचा होईपर्यंत कांदा आपण एकसारखा परतून घेऊया. कांदा इथे आता छान परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो पण इथे मी दोन टोमॅटो कट करून ठेवलेले होते. आता आपण हे दोन टोमॅटो इथे कट करून ठेवलेले होते ते घालून घेऊया. टोमॅटो पण आपल्याला तेलामध्ये छान परतून शिजवून घ्यायचे आहेत. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी इथे आता आपण झाकण लावून एक पाच मिनिटं आपण तसंच ठेवून देऊया, त्यामुळे टोमॅटो मऊ पडतील. आता इथे बघू शकता टोमॅटो थोडेसे मऊ झालेले आहेत. चमच्याने एकसारखे आपण त्याला स्मॅश करून घेऊया. बघू शकता आता इथे टोमॅटो आपल्याला एकसारखे इथे स्मॅश करून घ्यायचे आहेत. टोमॅटो आता इथे छान शिजलेला आहे. त्यामध्ये आता मसाला टाकून घेऊया. आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते वाटण आता इथे आपण मिक्स करणार आहोत.
त्यानंतर आता हे वाटण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि एकसारखं एक पाच ते सहा मिनिटं याला छान परतून घेऊया, कारण खोबरं कच्चं असल्यामुळे त्याचा कच्चा स्मेल येतो. त्यामुळे आपल्याला हे एकदम छान परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा स्मेल जात नाही तो आणि त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला एकसारखा आपल्याला परतून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आता मसाले टाकूया. इथे मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा इथे मी धने पावडर टाकलेले आहे, अर्धा चमचा इथे मी जिरा पावडर टाकलेले आहे, अर्धा चमचा इथे गरम मसाला टाकलेला आहे.
एक चमचा इथे मी लाल तिखट टाकलेलं आहे, एक चमचा इथे बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. हे सर्व मसाले टाकून आता आपल्याला हे पुन्हा एक पाच ते सहा मिनिटं याला परतून घ्यायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला एकसारखा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये मसाला करपू नये त्यासाठी आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे. इथे अर्धी वाटी वगैरे आपण याच्यामध्ये पाणी घालायचं. त्यानंतर आता हा मसाला एकसारखा परतून घेऊया. थोडंसं झाकण लावून आपल्याला एक पाच ते सात मिनिटे हा मसाला चांगला भाजून द्यायचा आहे. आता इथे बघू शकता याला चांगलं तेल सुटलेलं आहे. हा मसाला एकदम परफेक्ट भाजलेला आहे. खूप जास्त गडबड वगैरे करायची नाही. मसाला एकदम चांगला भाजल्यानंतर भाजी खूप छान बनते. आता ह्याच्यामध्ये आता सर्व स्टीम केलेलं आपण ह्या भाज्या टाकून घेऊया. भाज्या टाकल्यानंतर भाज्या एकसारख्या मसाल्यामध्ये एकसारख्या मिक्स करून घ्यायच्या. इथे आता मिक्सरच्या भांड्यात वाटण तयार केले होतं, त्यामध्येच मी इथे अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. ते पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि एकसारखं आता भाज्या मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं. यामध्ये गरमच पाणी घाला. इथे मी एक ग्लास इथे पाणी घातलेलं आहे. खूप पातळ पण ही भाजी बनवायची नाही. ही भाजी खूप पातळ नसते किंवा खूप घट्ट पण नसते. अशा टाईपची भाजी तुम्ही बनवू शकता. भाज्या ह्या पूर्ण शिजलेल्या नाहीत, त्यामुळे आपल्याला इथे आता दहा मिनटं ह्या भाज्या शिजवायच्या आहेत. त्यामध्ये इथे चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला याचं झाकण लावायचं आहे. झाकण आपल्याला कंप्लीट लावायचं नाही, थोडंसं हवा जाईल एवढी झाकण बंद करून एक दहा ते पंधरा मिनटं ही लो फ्लेमवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. आता भाजी बघू शकता याला खूप छान कलर आलेला आहे. एकसारखी भाजी सर्व मिक्स झालेली आहे आणि आतील भाज्या पण कंप्लीट शिजलेल्या आहेत. आपण साईडला डाळ शिजायला ठेवली होती, ती डाळ आता इथे शिजलेली आहे. पाणी सर्व आटलेलं आहे. डाळ गरम आहे तोपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये एक अर्धा ते एक ग्लास इथे पाणी घालून घेऊया. तुम्हाला जेवढी पातळ डाळ हवी आहे त्याच्यामध्ये त्याच्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करू शकता. इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घालून डाळ एकसारखी इथे मिक्स करून घेऊया. आता आपण डाळीला फोडणी देण्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये इथे मी एक दोन चमचे तेल घातलेलं आहे. खूप जास्त तेल वापरायचं नाही. एक चमचा इथे मी तूप घातलेलं आहे. तूप ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, त्याने टेस्ट खूप छान होते. त्यामध्ये आता मसाले घालून घेऊया. इथे मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा इथे जिरे घातलेले आहेत, अर्धा चिरून घेतलेला इथे कांदा घातलेला आहे, त्यानंतर इथे कढीपत्ता घातलेला आहे आणि आणि कांदा आणि हे मसाले आता आपल्याला एक पाच मिनिटं एकसारखे परतून घ्यायचे आहेत. कांदा एकसारखा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गोल्डन कलरचा येईपर्यंत कांदा एकसारखा परतून घेऊया. त्यानंतर इथे मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या बारीक चेचून घेतलेल्या होत्या खलबत्त्यामध्ये, त्या आता आपल्याला इथे घालून एकसारख्या भाजून घ्यायच्या आहेत. इथे मी एक टोमॅटो कट करून घेतलेला होता, तो टोमॅटो आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे किंवा टोमॅटो तुम्ही डाळ शिजवताना घातला तरी चालेल. इथे मी टोमॅटो आता हा चांगला स्मॅश करून घेते. टोमॅटो आता तेलामध्ये एकसारखा भाजून झालेला आहे. त्यानंतर इथे आता आपण मसाले टाकून घेऊया. इथे एक चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा मी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, एक चमचा इथे धने पावडर टाकलेले आहे, एक चमचा इथे गरम मसाला टाकलेला आहे, एक चमचा इथे बेडगी मिर्च पावडर टाकले. हे सर्व मसाले मी जे मसाल्याच्या डब्यातला स्पून असतो त्याने टाकलेले आहेत. त्यानंतर आता हे मसाले सर्व तेलामध्ये एकसारखे छान परतून घेऊया. मसाले छान परतलेले आहेत, आता बघू शकता छान त्याला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आता आपण ही डाळ शिजवलेली होती ती टाकून घेणार आहोत. आपण ही डाळ आता शिजवलेली होती ती त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. थोडीशी डाळ मी साईडला ठेवलेली आहे मुलांसाठी. आता ही डाळ आपली एक पाच मिनटं आपल्याला छान एकसारखी शिजवून घ्यायची आहे. त्यामध्ये अजून थोडीशी डाळ मला घट्ट वाटत होती म्हणून मी अजून अर्धा ग्लास इथे पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला एक पाच ते सात मिनटं डाळ छान उकळवून घ्यायची आहे. त्यामध्ये इथे चवीनुसार आता मीठ घालून घेऊया. इथे मी दोन चमचा मीठ घातलेलं आहे. सर्व मसाले इथे मी जे मसाल्याच्या डब्यातला स्पून असतो त्यानेही घातलेले आहेत. डाळ आपण शिजण्यासाठी एक पाच मिनिटे साईडला ठेवून देऊया. डाळीसाठी तडका देण्यासाठी इथे मी एक छोटा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घातलेलं आहे. तूप हलकं आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. त्यानंतर इथे मोहरी चांगली तडतडल्यानंतर इथे मी एक चमचा लसूण बारीक करून घेतला होता तो घातलेला आहे. त्यानंतर इथे एक लाल मिरच्या घातलेल्या आहेत, तीन ते चार इथे मी लाल मिरच्या घातलेल्या आहेत. कोणतीही मिरची घातली तरी चालेल इथे. आणि त्यानंतर इथे आता आपण एक चमचा लाल मिर्च पावडर घालणार आहोत. इथे फक्त ही कलरनी लाल मिर्च पावडर आहे ती घातलेली आहे. आता हे चांगलं तुपामध्ये एकसारखं परतून घेऊया. त्यानंतर आता ह्याला आपण तडका देणार आहोत. डाळीमध्ये आता हा तडका मिक्स करून घेऊया. आता आपला हा डाळ तडका तयार झालेला आहे. आपली आता वे मिक्स व्हेज कुर्मा तयार झालेला आहे, डाळ तडका तयार झालेला आहे. आता इथे साईडला आपण राईस बनवून घेऊया. एका पातेल्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालून घेऊया. त्यामध्ये आता खडे मसाले घालून घेऊया. इथे एक चमचा जिरा, दोन तमालपत्र, एक मोठी वेलची, एक दालचिनीचा तुकडा, आठ ते दहा काळी मिरी आणि दोन लवंग घातलेले आहेत. काळी मिरी आणि मोठी वेलची चेचून घेतलेली होती. त्यानंतर एक हिरवी मिरची मी घातलेली आहे. आणि आता हा एक उभा कट केलेला कांदा आहे तो इथे घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला तेलामध्ये आता एकसारखा छान परतून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा चांगला भाजेपर्यंत आपण परतून घेऊया. त्यामध्येच एक चमचा इथे मी लसूण घातलेला आहे. लसूण चार ते पाच लसणाच्या पाकळ्या इथे मी चेचून घेतलेल्या होत्या, त्या इथे घालून घेतलेल्या आहेत. कांदा आता छान परतलेला आहे. आपला हलका गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा. इथे एक टोमॅटो मी कट करून घेतलेलो होतो, ते तेलामध्ये आपण घालून घेऊया. टोमॅटो पण आपल्याला तेलामध्ये एकसारखं छान भाजून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनटं आपल्याला एकसारखं तेलामध्ये टोमॅटो आणि कांदा पुन्हा आपल्याला एकसारखा भाजून घ्यायचा आहे.
त्यामध्ये इथे मी एक एक चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला घालून झाल्यानंतर एक मिनटं पुन्हा आपण मसाला हा परतून घेऊया. त्यामध्ये आता आपण जो तांदूळ भिजत घातलेला होता तो याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तांदूळ आपल्याला घातल्यानंतर तांदूळ पण आपल्याला तेलामध्ये एक पाच मिनटं छान परतून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की तांदूळ सुट्टा होतो, भात आपला चिकट होत नाही. तांदूळ आपल्याला तेलामध्ये एकसारखा छान परतून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायचा आहे. त्यामध्ये मी ज्या वाटीने तांदूळ घेतला होता त्याच वाटीने इथे मी दोन वाटी पाणी घातणार आहे. हे एक वाटी इथे पाणी घातलेलं आहे, पुन्हा इथे एक वाटी पाणी घातलेलं आहे. फक्त मी इथे दोन वाटीच पाण्याचा वापर केलेला आहे. चवीनुसार इथे आपल्याला आता मीठ घालायचं आहे. आपल्याला हे लो फ्लेमवरती आता हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. ह्याच्यावरती आता झाकण घालून घेऊया आणि हा भात आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपला हा भात शिजला जातो. इथे भात आता आपण शिजायला ठेवलेला आहे. त्यानंतर एक पाच ते दहा मिनिटे झाल्यानंतर आपल्याला भात फक्त एकसारखा हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला झाकण लावून एक दहा मिनिटं हा भात शिजायला ठेवायचा आहे. आता लो फ्लेमवरती आपला भात शिजून झालेला आहे. इथे आपण चेक करून घेऊया. इथे मी चेक करून बघते, भात व्यवस्थित आपला शिजलेला आहे आणि खूप जास्त चिकट झालेला नाही, एकदम सुटसुटीत भात बनलेला आहे. इथे आता मी मुगाच्या डाळीचे भजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक तास डाळ भिजत ठेवलेली होती. ही एक कप डाळ आहे, ती आपल्याला अगोदरच एक तास भिजत ठेवायची आहे. ही डाळ आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आणि आपल्याला बारीक वाटून घ्यायची. त्यामध्ये इथे मी दोन मिरची घातलेली आहे, थोडंसं आलं घातलेलं आहे आणि आपल्याला हे एकसारखं आता बारीक करून घ्यायचं आहे. डाळ बारीक करून झाले, एका भांड्यामध्ये इथे काढून घेऊया. थोडीशी डाळ इथे मला पातळ वाटत होती, खूप जास्त पण पेस्ट बनवायची नाही, थोडीशी जाडसर असेल तरी चालेल. बघू शकता थोडीशी डाळ मला इथे पातळ वाटत आहे, त्यामुळे इथे मी एक एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. तुम्ही तांदळाचं पीठ किंवा बेसनचं पीठ घातलं तरी चालेल. एकसारखं पीठ आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे मी एक कांदा कट करून घेतलेला होता, तो ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर घातलेली आहे, तुम्हाला कोथिंबीर जेवढी हवी तेवढी त्याच्यामध्ये घालू शकता. थोडेसे मसाले घातलेले आहेत, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धने जिरे पावडर आणि एक चमचा इथे मीठ घातलेलं आहे. सर्व मसाले घालून आता हे एकसारखं मिश्रण मिक्स करून घेऊया. आता आपलं हे भजीचं बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये थोडंसं चिमूटभर सोडा घातला तरी चालेल, मी इथे घालायचं विसरले होते. साईडला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आता भजी घालून घेऊया. आपण मध्यम आकाराची इथे भजी टाकून घेत आहोत आणि भजी एकदम छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. भजीचा कलर हलका चेंज होईपर्यंत आपल्याला भजी एकसारखे तळून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम खूप हाय किंवा खूप लो पण ठेवायचा नाही, मीडियम फ्लेमवरतीच भजी आपल्याला एकसारखे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता अशा टाईपचे भजीचा कलर झाला की तुम्ही समजू शकता की भजी छान तळलेले आहेत. हलका गोल्डन कलर येईपर्यंत भजी आपल्याला छान तळून घ्यायची आहेत. इथे आठ ते दहा मिनिटे लागतील भजी तळण्यासाठी. आता इथे बघू शकता भजी एकदम मस्त तळले गेलेले आहेत. अशा प्रकारे सर्व भजी आता आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत. भजी इथे माझे आता करून झालेले आहेत. आता व्हेज थाळीमध्ये एखादी तर गोड डिश हवीच, त्यासाठी इथे मी चार वाटी दही घेतलेलं होतं. दही मी एका कपड्यामध्ये रात्रीच बांधून ठेवलेलं होतं, त्यामुळे काय होतं की जे दह्यातील जे पाणी आहे ते रात्रभर कंप्लीट त्यातलं निघून जातो आणि आपला हा चकना तयार होतो. श्रीखंड बनवण्यासाठी आपण हा आता चकना तयार झालेला आहे. अंदाजे हा एक वाटी झालेला आहे. तुम्हाला जेवढा बनवायचा आहे त्याच्या अंदाजाने तुम्ही दही घेऊ शकता. आता आपल्याला हा एका चाळणीने एकसारखा चाळून घ्यायचा आहे. तुम्ही जर असंही बनवलं तरी चालेल, पण चाळणीने जर तुम्ही हा एकसारखा चाळून घेतला की श्रीखंड अजून जास्त छान बनतं, एकदम क्रीमी टेक्स्चर येतं. त्यामुळे तुम्ही एकदा तरी असं टाईपनी श्रीखंड करून बघा, खूप मस्त बनतं. इथे सर्व चकना मी चाळून घेतला. त्यानंतर इथे मिक्सरला मी साखर बारीक केली होती. साखरमध्येच मी इथे वेलची घातलेली होती आणि आपल्याला जेवढे गोड हवे त्याच्या अंदाजाने आपण ह्याच्यामध्ये ही पिठी साखर घालणार आहोत. इथे मी तीन चमचा पिठी साखर घातलेली होती. तुम्हाला जसं गोड हवं आहे तसं त्याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये साखर घालू शकता. त्याच्यानंतर इथे मी पाण्यामध्ये थोडंसं केसर भिजत ठेवलेलं होतं, ते याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. केसरमुळे टेस्ट पण खूप छान येते, दिसायला कलर पण खूप छान दिसतो. आणि काही पिस्ताचे काप मी कट करून ठेवलेले होते, तो पिस्ता घालून घेऊया. आता आपलं श्रीखंड हे तयार झालेलं आहे. आता लास्टला आपण पुरी करायला घेऊया. कणिक छान आता भिजलेली आहे, पुरी लाटून घेऊया. छोटे लिंबूच्या आकाराचे आपल्याला गोळे पहिल्यांदाच एकसारखे करून घ्यायचे आहेत आणि थोडंसं तेल लावून आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. पीठ लावलं की तेलामध्ये खूप जास्त पीठ पसरलं जातं, त्यामुळे तुम्ही थोडंसं तेल लावून पुऱ्या लाटून घ्यायच्या. एक चार ते पाच अगोदर मी इथे पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. खूप जास्त पण पुरी एका वेळेला लाटून ठेवायची नाही, नाहीतर त्या फुगत नाहीत. एक तीन ते चार पुरी लाटून घेतल्यानंतर तेलामध्ये आपण मग भाजून घेणार आहोत. साईडला तेल ऑलरेडी गरम झालेलं होतं, त्यामध्ये आता आपण पुरी टाकून घेऊया. पुरी टाकल्यानंतर खूप जास्त गडबड करायची नाही, दोन वेळाच आपल्याला फक्त उलटून पालटून घ्यायची आहे. एकदा वरून फुगल्यानंतर आपल्याला नंतर उलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने आपल्याला तळून घ्यायची आहे. खूप जास्त तुम्ही वर खाली घेतल्यानंतर पुरी फुगत नाहीये, त्यामुळे आता इथे बघू शकता पुऱ्या छान फुगलेल्या आहेत. अशा प्रकारे सर्व पुऱ्या इथे मी आता करून घेणार आहे. सर्व पुऱ्या अशा प्रकारे इथे माझ्या तळून झालेल्या आहेत. आता आपली हा व्हेज थाळी पूर्ण तयार करून झालेले आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीने हा स्वयंपाक तयार करू शकता. थोडीशी पूर्वतयारी केली की कोणत्याही सणाला किंवा एखादे घरी पाहुणे येणार असेल तर आपला हा स्वयंपाक दीड ते दोन तासामध्ये तयार होतो. त्यासाठी अगोदर आपल्याला थोडीशी प्रिपरेशन करावी लागते. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही अगोदर थोडीशी प्रिपरेशन केली की हा स्वयंपाक आपला पटकन बनवून तयार होतो आणि खूप जास्त पसारा पण होत नाही.
तर तुम्हाला माझी व्हेज थाळी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण माझ्या पद्धतीने ही व्हेज थाळी एकदा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी बनते. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.